आज जो अनुभव आला तो एकदम जबरदस्त आणि एक चमत्कार म्हणावा असाच मला अनुभव आला. मॅडमनी सांगितल्यानंतर हात जोडून बसल्यानंतर माझ्या अगोदर डोक्यातून अशा मुंग्या आल्या, नंतर त्या सर्व शरीरात मुंग्या पसरल्या आणि एक वीज जशी चमकावी तसं माझं शरीर सगळं असं उत्तेजित, पॉवरफुल अशा प्रकारचं झालं. नंतर मला सर्व देव दिसायला लागले, माझे गुरु दिसायला लागले आणि मी एकदम असा हवेत ओढला गेलो. पृथ्वीवरून ब्रह्मांडात मी फिरत होतो. माझं शरीर एकदम असं प्रचंड मोठं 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 होत होतं आणि नंतर परत मी पृथ्वीवर आलो. सर्व देवदेवतांनी मला सर्व ऊर्जा अशी खेचून ब्रह्मांडातली आणून मॅडमच्याकडे दिली आणि मॅडमच्या थ्रू माझ्या पूर्ण शरीरात पेरली गेली असा मला अनुभव आला. नंतर मी मॅडमच्या पायावर डोकं ठेवलं आणि मला खूप रडू आलं. मॅडमनी दोन्ही हात माझ्या कपाळावर ठेवले, मस्तकावर ठेवले आणि मला आशीर्वाद दिला. मला माझी आई आठवली, माझी मातोश्री आठवली. आज हा स्वर्गातून तीच मला आशीर्वाद देत आहे भरभरून असं मला वाटलं. मॅडम, तुमच्या रूपानं मला मातोश्रीच मिळाली आहे आणि प्रचंड अशा प्रकारची ऊर्जा माझ्यामध्ये आलेली आहे असं मला वाटतं. आणि तुमच्यातून जी ऊर्जा आलेली आहे त्यामुळं मी माझ्या मनातली जे कार्य आहेत ते माझे वैयक्तिक असो, कौटुंबिक असो, सामाजिक असो, व्यावसायिक असो, ही सर्व कार्य मी पूर्ण करेन असं मला वाटतं. आणि भरपूर जे काही आयुष्य दिले त्यात भरपूर कर्म करून मी एक कर्मवीर होईन असं मला आता विश्वास वाटतोय. धन्यवाद, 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 धन्यवाद. रेकी धन्यवाद, मंजुश्री मॅडम धन्यवाद, मिकाऊ सेऊ धन्यवाद.
खूप छान, खूप छान. Thank you, thank you, thank you sir. मनापासून धन्यवाद. Thank you.
आत्मनमस्ते.
आत्मा नमस्ते. खूप सुंदर, खूप सुंदर. अगदी स्वीकाराचा भाव आणि नक्कीच जे जे करायचं ते ते सर्व पूर्ण होणार आहे. हाच तो आशीर्वाद या ब्रह्मांडाकडून तुम्हाला खूप मोठं कार्य करायसाठी पाठवलेलं आहे. ते कार्य तुमचं नक्कीच पूर्ण होणार. Thank you, thank you, thank you.
नमस्ते सगळ्यांना. रेकीच्या या नव्या दुनियेमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आणि आज गुढीपाडवा, गुढीपाडव्याच्या निमित्त आपण सर्वांना जे प्रदीपन झालेलं आहे याकरिता तुमचं सगळ्यांचं मनापासून धन्यवाद. या ब्रह्मांडीय ऊर्जा रेकी सोबत तुम्ही आता एकरूप आहात. फक्त आणि फक्त मेडिटेशनची गरज आहे. रेकी पॉवरफुल. मी जेथे जाणार, पाय टाकणार, तेथून पाणी काढणार, मला यश मिळणारच. मी जेही काही करायला जाणार त्यामध्ये मला सक्सेस मिळणार. लक्षात असू द्या, फक्त आणि फक्त मार्ग योग्य निवडा. एवढी जबाबदारी आता तुमची वाढलेली आहे. जबाबदारी वाढली आहे की मी जो मार्ग निवडणार तो योग्य असणार, कारण तुम्ही कुठल्याही मार्गाने जा तुम्हाला यश मिळणार. म्हणून प्रत्येक चुकीच्या मार्गासोबत कर्मफळ असतं, तर आपण मार्गच चांगला निवडूया, जेणेकरून आपण अगदी चांगल्या मार्गावर यशस्वी होऊया. सगळ्यांचं स्वागत आहे. एक एक जण आपला अनुभव शेअरिंग करा. पहिलं सारिका बोराटे.
खूप असा प्रकाश जाणवला, लख प्रकाश म्हणतो ना असा जाणवला. हाताला काहीतरी असं, हातावरून काहीतरी असं फिरल्यासारखं जाणवलं आणि ऊर्जा खूप जाणवली हातात.
खूप छान, धन्यवाद. अं, कोण आहे हजर सध्या? ओके, माईक कोणी सुरू केला ते बोला. सुनीता पडोळ बोला.
आत्मा नमस्ते मॅडम. मला तर पहिले माझं स- आज्ञाचक्रावरती असं वरतून एक लाईट येते असं जाणवलं आणि मी वरती ओढलं जाते ऑटोमॅटिक असं जाणवलं. म्हणजे एक असं एनर्जी ती मला फक्त वरती ओढते आणि वरतून आज्ञाचक्रावरती एक लाईट येते, असं व्हाईट कलरची लाईट येते असं.
ओके, खूप छान, बहुत बढिया, मस्त. आता कसे आहात?
म्हणजे
ओके, छान. श्वेत अं, ज्योती पडोळ आहे, बोला ज्योती.
हा, खूप छान वाटलं आणि नंतर नंतर माझ्या डोळ्यातनं पाणी यायला लागलं होतं. असं खूप हलकं हलकं फील झालं आणि म्हणजे सगळे गुरु सगळे सगळे अ, सगळे आठवत होते, सगळे समोर येऊन असं दर्शन हे ते झालं. खूप छान वाटलं.
छान, thank you Jyoti, thank you. Sarika Sasane.
आत्मा नमस्ते मॅडम.
आत्मा नमस्ते.
खूप छान वाटलं आणि एनर्जीचा प्रवाह जाणवत होता आणि आधीपेक्षा विचारांची संख्या फार कमी वाटली आणि मध्ये आधी असं थोडं काही विचार यायचा, पण खूप असं जाणवलं की पटकन मी ते म्युझिक आणि कृष्णाची फ्लूट आणि त्याच्या मागे एक असा ओ म्हणजे जो युनिव्हर्सचा आवाज असतो त्या आवाजावर सारखं कॉन्सन्ट्रेट होत होतं आणि असं एनर्जी फील होत होती की हातामधून ऊर्जा आहे.
खूप छान.
त्यामुळे खूप छान वाटलं.
खूप छान. आज तुम्हाला अट्युनमेंट देताना खूप मज्जा आली, एवढं मात्र नक्की.
Thank you. <laughs> Thank you. तुमच्यामुळे होत आहे हे ऍक्च्युली. तुम्हाला खूप खूप धन्यवाद.
तुम्ही मला किती आनंद दिला. खूप खूप धन्यवाद.
<laughs>
Thank you.
Thank you.
Anagha.
हो मॅम, आत्मा नमस्ते.
आत्मा नमस्ते. व्हिडिओ बंद आहे.
मॅम, असं मला वरून असं हेवी हेवी असं झाल्यासारखं वाटलं, म्हणजे अजूनही मला ते असं होतंय, हेवी वाटते अजूनही अजूनही मला वाटते पूर्ण असं हेवी हेवी आणि ना असं गरम गरम असं म्हणजे वाफ वगैरे येते ना, असं त्या टाईप अजूनही वाटतं, म्हणजे गरगर असं.
हा. सहस्त्रार सहस्त्रार एनर्जी येऊन मधून एनर्जी येऊन राहिली अजूनही.
मॅम. हम्म, अजूनही म्हणजे वाटते मला असं.
छान.
पण वरून आणि एकदम असं हेवी हेवी असं जाणवलं मला.
छान, मस्त. Thank you Sarika.
आपल्यामुळे.
Anagha, thank you. Meena Nalwade आहेत का? मीनाताई नलवाडे.
हां, आत्मा नमस्ते.
आत्मा नमस्ते.
खूप छान वाटलं. अगदी एवढी एनर्जी येत होती वरून मला धबधब्यासारखी. खूप छान वाटलं. आणि
मस्त आहे म्हणा, फी मस्त आहे.
आणि मोठासारखं पूर्ण लाईट माझ्या डोळ्यासमोर होती.
हा, बोला.
आणि हातावरून आणि पायाच्या मधून मांजर जाते असं वाटत होतं. मांजर कशी टच करून जाते तिला भूक लागल्यानंतर, असं पूर्ण सेन्सेशन होत होतं मा- पायाला, की कोणीतरी टच करून जातंय असं.
मग ती एनर्जीचा स्पर्श झाला, पण तुम्हाला अ, मांजर तुमच्या घरामधून ते नेहमी जाते ना, म्हणून तुम्हाला ती मांजर सारखी वाटली असं.
आणि <laughs> तसा स्पर्श झाला आणि खूप छान एनर्जी होती.
छान.
आणि बटरफ्लाय दिसले मला मध्ये.
वाव.
की खूप छान अगदी अं, म्हणजे हिरवळीमधून मी जात होते आणि नायग्रा धबधब्यासारखी ती एनर्जी माझ्यामध्ये येत होती, असं जाणवत होतं मला.
खूप छान, मस्त.
खूप छान, खूप धन्यवाद, खूप धन्यवाद.
छान. द्राक्षायणी, thank you मीनाताई. द्राक्षायणी.
आत्मा नमस्ते मॅडम. अ, विचार तर चालूच होते, एनर्जी पण येत होती, मेडिटेशन चालू होतं तेव्हापासून. पण मला एंजल दिसल्या जाणवलं आणि जडपणा एक आलाय अंगात, म्हणजे डोकं ते जड झाले.
बर, आता त्यांचं डोकं जड असेल ना, त्यांनी अँटी क्लॉकवाईज हात फिरवा आणि टाकून द्या, झालं काम. किंवा दुसऱ्याला एनर्जी द्या, एखाद्याला आशीर्वाद द्या, बस. विद्या पाटील.
आत्मा नमस्ते.
नमस्ते.
मॅडम, मला आज म्हणजे असं शांतच वाटलं खूप आणि आपण असं एनर्जीशी आता जुळतोय असं वाटलं आणि विचार वगैरे काहीच नव्हते, एकदम शांत होती मी आणि अ, शेवटी हातांवर असं जड जाणवलं मला.
ओके.
हां.
छान, मस्त, खूप छान, बहुत बढिया. Thank you all of you. तुमच्या सगळ्यांमुळे मला या ब्रह्मांडाशी वारंवार जोडण्याची जी संधी मिळते आणि खरोखर खूप मज्जा आली, खूप छान वाटलं, खूप आनंद मिळाला. तो बस शब्दांमध्ये अनुभव न सांगण्यासारखा तुमच्या सगळ्यांसोबत कनेक्ट झाल्यानंतर. मी फक्त एवढं म्हणेल की खरोखर तुम्ही सगळेजण हाय एनर्जी सोबत जुळत आहात आणि ती एनर्जी छान फील झाली आणि तुम्ही सगळेजण अगदी सांगितल्याप्रमाणे मेडिटेशन करता. मी किती तुमचे धन्यवाद मानू. Thank you, thank you, thank you all of you. Thank you.
आज जो अनुभव आला तो एकदम जबरदस्त आणि एक चमत्कार म्हणावा असाच मला अनुभव आला. मॅडमनी सांगितल्यानंतर हात जोडून बसल्यानंतर माझ्या अगोदर डोक्यातून अशा मुंग्या आल्या, नंतर त्या सर्व शरीरात मुंग्या पसरल्या आणि एक वीज जशी चमकावी तसं माझं शरीर सगळं असं उत्तेजित, पॉवरफुल अशा प्रकारचं झालं. नंतर मला सर्व देव दिसायला लागले, माझे गुरु दिसायला लागले आणि मी एकदम असा हवेत ओढला गेलो. पृथ्वीवरून ब्रह्मांडात मी फिरत होतो. माझं शरीर एकदम असं प्रचंड मोठं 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 होत होतं आणि नंतर परत मी पृथ्वीवर आलो. सर्व देवदेवतांनी मला सर्व ऊर्जा अशी खेचून ब्रह्मांडातली आणून मॅडमच्याकडे दिली आणि मॅडमच्या थ्रू माझ्या पूर्ण शरीरात पेरली गेली, असा मला अनुभव आला. नंतर मी मॅडमच्या पायावर डोकं ठेवलं आणि मला खूप रडू आलं. मॅडमनी दोन्ही हात माझ्या कपाळावर ठेवले, मस्तकावर ठेवले आणि मला आशीर्वाद दिला. मला माझी आई आठवली, माझी मातोश्री आठवली. आज हा स्वर्गातून तीच मला आशीर्वाद देत आहे भरभरून असं मला वाटलं. मॅडम, तुमच्या रूपानं मला मातोश्रीच मिळाली आहे आणि प्रचंड अशा प्रकारची ऊर्जा माझ्यामध्ये आलेली आहे असं मला वाटतं. आणि तुमच्यातून जी ऊर्जा आलेली आहे त्यामुळं मी माझ्या मनातली जे कार्य आहेत ते माझे वैयक्तिक असो, कौटुंबिक असो, सामाजिक असो, व्यावसायिक असो, ही सर्व कार्य मी पूर्ण करेन असं मला वाटतं. आणि भरपूर जे काही आयुष्य दिले त्यात भरपूर कर्म करून मी एक कर्मवीर होईन असं मला आता विश्वास वाटतोय. धन्यवाद, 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 धन्यवाद. रेकी धन्यवाद, मंजुश्री मॅडम धन्यवाद, मिकाऊ सेऊ धन्यवाद.
खूप छान, खूप छान. Thank you, thank you, thank you sir. मनापासून धन्यवाद. Thank you.
आत्मा नमस्ते.
आत्मा नमस्ते. खूप सुंदर, खूप सुंदर. अगदी स्वीकाराचा भाव आणि नक्कीच जे जे करायचं ते ते सर्व पूर्ण होणार आहे. हाच तो आशीर्वाद या ब्रह्मांडाकडून तुम्हाला खूप मोठं कार्य करायसाठी पाठवलेलं आहे. ते कार्य तुमचं नक्कीच पूर्ण होणार. Thank you, thank you, thank you. Anita.
आत्मा नमस्ते मॅडम.
आत्मा नमस्ते.
मला मला सुरुवातीला अं, पाठीतून मुंग्या आल्या आणि जडजड झालं पाठ आणि हात पण जड झाले खूप. आणि नंतर थोड्या वेळाने खूप असं समोर प्रत्यक्षात राधाकृष्ण बासरी वाजवतात असं दिसलं आणि सभोवताली फुलपाखरं, गाई वगैरे असे खूप छान सगळे बासरीच्या अं, आवाजात धुंद होत होते असं जाणवलं.
छान, खूप मस्त, छान. Thank you Anita, thank you, thank you all of you. खूप छान अनुभव. डॉक्टर साहेब तिघांचंही अटोनमेंट होईपर्यंतच ते ट्रान्समध्ये होते पूर्ण, त्यामुळे मग त्यांना तसंच राहू दिलं आणि ओके. हा, आत्मा नमस्ते. चला तर मग आता रेकी सेकंड मध्ये आपला सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत आहे. आत्मा नमस्ते. बोला उज्ज्वला.
आत्मा नमस्ते मॅडम. पहिल्यांदा मला अ, शांत झाल्यानंतर हातातून मुंग्या आल्या आणि पायातून पण मुंग्या आल्या आणि एकदम हात हलका झाला.
हा
आणि मॅडम मला बाकी काही दिसलं नाही. मी अशी बसली आहे शांत आणि माझ्या डोक्यावरती एक पांढरा बॉल येऊन म्हणजे बा- पांढरा बल्ब सारखं असं काहीतरी आलं डोक्यावरती.
हा,
पांढरा शुभ्र होता आणि त्यातून आहे ना असे रंग निघत होते. इंद्रधनुष्य तयार झालं त्याचं.
खूप छान.
आणि अ, मोर पीस वगैरे असं सगळं अ, आसमंत सगळं असं नुसतं ब्रह्मांड सगळं रंगांनी भरून गेलं होतं.
हा, खूप
असं दिसत होतं मला.
खूप छान, खूप छान, मस्त. आणि छान.
बस छान. हे बघा कोणाला काय अनुभव येईल ना आणि एखाद्याला नाही पण आला तरी काळजी करायची नाही हं.
नाही, मला सगळे असे रंगच दिसत होते आणि खूप सुंदर छान वाटत होतं मला. असे इंद्रधनुष्य, मोरपीस असे त्यातून सगळं निघत होतं त्या पांढऱ्या शुभ्र धवल ह्याच्यातून की नाही. आणि तो माझ्या डोक्यावरती अं, आज्ञाचक्रावर येऊन थांबला होता तो पांढरा शुभ्र हे. बाकी मला दुसरं काही नाही दिसलं.
आनंदी आनंद. अजून काय पाहिजे? एवढं सगळं इंद्रधनुष्य पाहिल्यानंतर अजून काय पाहिजे?
मम्माला फोन येतोय, मम्माकडे जाय दोन मिनिट, दोन मिनिटं
खूप छान, खूप मस्त.
हा.
आपल्याला जे जे काही मिळते ते खूप मिळते असा विचार करायचा. हा, नेहमी लक्षात ठेवा. Thank you Ujjwala ताई, thank you.
Thank you.
Kanchan
Okay.
Hello, आत्मा नमस्ते.
बोला. आत्मा नमस्ते.
माझ्या आहे ना डोक्यातून इथून इतक्या मुंग्या आल्या, इतक्या मुंग्या आल्या, तीन वेळा आल्या. डोक्यावर जसं पाणी पडतं ना असं खाली आणि जातं, तशा सगळ्या मुंग्या खाली गेल्या आणि हृदय भरून आलं आणि डोळ्यातून पाणी व्हायला लागलं.
छान. जे होते ते मस्त. बस. क्लिनिंग झाली.
खूप छान, खूप छान, खूप छान.
छान. Thank you. आता बरेच जण निघून गेलेत, त्यांचे अनुभव ऐकूया आपण नंतर. दशरथ दादा आहेत की गेलेत? मयुरी बोला. बोला.
आत्मा नमस्ते मॅडम.
आत्मा नमस्ते.
अं, मला असं स्पेशली काही जाणवलं नाही, पण अतिशय फार विचार येत होते डोक्यात आणि अं, खूप शांत वाटलं मला आधीपेक्षा आता फार शांत वाटलं.
हम्म. छान. आपल्याला ते विचारांवर काम करायचं आहे मयूर. काढूया आपण ते विचार. अगदी मुक्त होसाल विचारांपासून, गॅरंटी आहे माझी. म्हणून श्वेता.
नक्की नक्की. आम्ही कालच बोलत होतो की तुम्हाला पर्सनल फोन करूयात म्हणून.
येस. आज आहे त्याच्यापेक्षा बिलकुल पुढच्या एका महिन्यामध्ये खूप बदल झालेला असेल. खूप. हं? Geeta Kade.
Thank you, thank you.
हा नमस्ते.
आत्मा नमस्ते.
हा, काय नाही मॅडम, मला थोडस डोक्यावरती जड वाटलं आणि मंदिराचा कळस दिसत होता, बस, बाकी काहीच नाही.
ओके.
हा, कळस दिसत होता.
मग आता क- कळसासारखं उच्च जायचंय, उंच जायचं आहे.
आणि असं पांढरा पट्टा दिसला डोक्यावरती आणि कळस दिसला.
बर. आता मी
थोडा वेळ जड झालं, नंतर ना परत स- डोकं एकदम परत नॉर्मल झालं.
बर. आता आपल्याला कळस कसा मंदिराच्या सगळ्यात वर उंच असतो ना, अशी उंची गाठायची गीता. ओके. बाकी सगळ्या गोष्टींमधून बाहेर निघायचंय आणि उंच व्हायचंय. ठीक आहे. छान, मस्त. Thank you, thank you. असं कोण
Thank you.
मी नाही केलं शेअरिंग.
करा ना मग, करा ना.
श्वेता.
सुरुवात अ, झाली ना तेव्हा मला सहस्त्रावर खूप जड-जड वाटायला लागलं. आणि काही अ, अतिशय निगेटिव्ह विचार येत होते, ज्या काही घटना घडल्या त्याच्या आणि मी ते बाजूला सारायचा ट्राय करत होते, की चांगल्या वेळेला हे नको आठवायला, ते बाजूला सारू, बाजूला सारू, पण ते जातच नव्हतं. मग मी मला स्वतःला चांगल्या अफर्मेशन्स द्यायला चालू केलं, की मी सुखी आहे, मी शांत आहे, मी एकदम सक्सेसफुल आहे. मग मला एक शिखर दिसलं, त्या शिखरावर मी होते आणि तेव्हा एकदम सगळं थंड-थंड वाटायला लागलं मला आणि त्या तेव्हा मी बोलले, की मी सक्सेसफुल आहे, माझे सगळे रिलेशन सक्सेसफुल आहेत. मी अ, खूप आयुष्यात जे हवंय ते सगळं कमवलंय आणि त्याच्यानंतर ना एकदम अ, मी टेबल खुर्चीवर बसले ना, तसा टेबल वर जातोय आणि मी खाली-खाली जातीये, जमिनीत जाते असं वाटायला लागलं आणि एकदम भरून आलं, एकदम मन भरून आलं आणि आपोआप रडायला चालू झाले. माहीत नाही काय झालं. पण त्याच्यानंतर खूप चांगलं वाटलं.
आपण जमिनीमध्ये जाताय याचा अर्थ असा नाहीये की काही काही वाईट होणार आहे, एवढं लक्षात घ्या.
नाही, नाही. खूप उलट जमिनीत मी खेचली जात होते ना, खूप पॉवरफुल मला ते खूप चांगलं वाटत होतं.
हा. हा.
आणि एकदम अ, मुंग्या आल्या हातातून, डोक्यातून, अ, छातीतून मुंग्या आल्या आणि एकदम रडू यायला लागलं.
ओके. काय हरकत नाही. जे झालं ते झालं, सोडून द्यायचं आणि खूप मस्त. उलट हे असे अनुभव, असा रडू येणं, असे ह्या सगळ्या गोष्टी ना तुम्हाला त्या त्या निगेटिव्हिटीज निघून गेल्यात, त्याच्यासाठी त्या सगळ्या गोष्टी होतात. हम्म? आनंद हवा आयुष्यामध्ये, समाधान हवाय ना?
Thank you.
येस. मग ते
मी त्याच अफर्मेशन देत होते आणि मला गणपती दिसला. गणपतीचा चेहरा आणि अ, दात म्हणजे सोंड आणि दात ते दिसले. माझा गणपती मला खूप प्रिय आहे. तर तो दिसला, की तो आणि मी त्याला thank you म्हणत होते कंटिन्यू, की तू एवढं सगळं दिलंयस मला, त्याच्यासाठी thank you, thank you. चांगलं वाटलं पण. आणि तुम्हाला thank you.
आता काय Relax.
चांगलं वाटतंय.
Thank you, thank you all of you. आत्मा नमस्ते सगळ्यांना, अगदी मनापासून thank you. संध्याकाळी नऊ वाजता बसा सेशनला आता. हम्म आता मस्त रिलॅक्स व्हा श्वेता, एकदम रिलॅक्स, कुछ नाही, सगळं निघून जाणार आहे ते, म्हणून ते दिसलं. कपाटातून बाहेर निघताना पसारा दिसला तो, हो की नाही? आनंदी आनंद सर्वीकडे.
मी हे पण म्हणत होते अफर्मेशन देताना तुमच्याच आवाजात नाही का माझ्या कानात ते अ, येत होतं, की आनंद, आनंद सर्वीकडे. तेच येत होतं. तुमचे आवाज येत होते असे, आनंदी आनंद सर्वीकडे म्हणलेलं.
ओके.
हसली हसली एकदाची, बरं वाटलं मला.
<laughs> छान. ओके.
काय?